हे बघा, गरमागरम शिरा आणि पटकन होतं आणि खूप मोकळा शिपट होतं, असं त्याला काहीच नाही, इतकं मोकळा होतो आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. हे नक्की ट्राय करा तुम्ही शिरा आणि खूप आवडीनं खाणार आणि नक्की ट्राय करा तुम्ही. Sandhya' Marathi Recipeमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला शिरा दाखवणार आहे कसा बनवायचा ते. तर आता हे बघा, मी वाटीभर रवा घेतलेला आहे आणि थोडंसं कमी आहे, वाटीभर बी नाही, थोडंसं कमी घेतलेलं आहे आणि जाड रवा घेतलेला आहे, बारीक नाही घेतला, जाड आहे. आणि त्याच्या अंदाजानं साखर मी घेतलेली आहे, छोटी वाटी आहे ही, त्याच्याप्रमाणेच आहे ही आणि थोडंसंच कमी घेतलेली आहे त्याच्यापेक्षा. आता मी ड्रायफ्रूट घेतलेले आहेत आणि विलायची घेतलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मस्त तुपामध्ये छान भाजून घ्यायचा आहे रवा. तर मी हे रवा टाकणार आहे कढईमध्ये. आता छान आपल्याला गॅस मस्त कमी गॅसवर छान व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता आपल्याला याच वाटीनं पाणी टाकायचं आहे पातेल्यामध्ये. आता ही वाटी आहे ना, हे बघा, एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे पातेल्यात आणि थोडंसं किंचित कमी, समजा दीडला थोडंसं कमी, का की जाड रवा असल्यामुळं. हे बघा, आता मी साखरसुद्धा याच्यामध्येच टाकणार आहे. हे बघा, परफेक्ट अंदाज आहे तुम्ही याचा, तुम्ही हे नक्की ट्राय करा. जास्त गोडसुद्धा होत नाही शिरा, काहीच नाही. आणि विलायचीसुद्धा आपल्याला याच्यामध्येच टाकायची आहे. आता मी चारही विलायची मस्त टाकणार आहे याच्यात. तर मी गॅसवर ठेवलेलं आहे. आपल्याला जास्त हे नाही करायचं, फक्त उकळी येईपर्यंतच आपल्याला ठेवायचं आहे. साखर आणि विलायची आणि पाणी टाकलेलं, बाकी काही नाही. आता मी थोडंसं गॅस कमी करणार आहे आणि आता मस्त रवा भाजून घ्यायचा आहे आपल्याला छान लालसर. आणि तुपाचा अंदाजासुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आता आपल्याला छान भाजायचं आहे. आता हे छान आपल्याला लालसर आहे का भाजून घेतलेलं आहे. अजून थोडंसं लाल छान भाजून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित. आता याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तूप टाकायचं आहे. आपण तुपाला मस्त आहे बघा, हे बघा, भरून एक चमचा मस्त आणि प्युअर तूप आहे, खमंग वास सुटतो. आणि तूप पण मस्त टाकायचं जास्त.
ते बघा, आता मस्त आपल्याला छान तुपामध्ये तुपातला शिरा करायचा, तर मस्त तूप टाकायचं. खूप छान होतं हे शिरा, तुम्ही नक्की ट्राय करा तुम्ही. आता मस्त आपल्याला त्याच्यामध्ये छान भाजायचं आता व्यवस्थित तुपामध्ये. आता लालसर थोडंसं भाजून घ्यायचं अजून. आता आपल्याला हे आपले आहे ना ड्रायफ्रूट, याच्यातच आपल्याला टाकायचे आहेत आणि मस्त याला पण छान व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत खमंग. आणि शिरा हे खूप छान होतोय, नक्की ट्राय करून बघा तुम्ही. हे बघा, आपलं आता छान लाल झालेलं आहे, हे बघू शकता तुम्ही मस्त. आता आपल्याला याच्यामध्ये साखरेचा पाक आपल्याला मी गॅस बंद करणार आहे. हे टाकायचं आपल्याला थोडं थोडं कमी गॅसवरच, आधी कमी गॅस करायचा. हे बघा, कमी गॅसवर थोडं थोडं टाकायचं. हे जाड रवा असल्यामुळं आता बघा, हे 5 मिनिटात किती छान ॲब्झॉर्ब करतं हे सगळं पाणी, तुम्ही बघू शका. हे बघा, जाड रवा असल्यामुळं आणि इतकं छान टेस्ट लागते ना हे या पद्धतीनं. हे बघा, मी कमी गॅसच केलेला आहे, तर बघू शकता तुम्ही अजून पण. बघा किती छान झालेला आहे मस्त. आता याला छान कमी गॅसवरच आपल्याला व्यवस्थित हे करायचं आहे. जेव्हा तुम्ही हे खूप खमंग वास सुटलेला आहे या तुपाचा आणि असं वाटतं ना गरम गरम मस्त शिरा पाहिजे. तर हे बघा, असा ट्राय करून बघा तुम्ही, त्याची टेस्ट खूप भारी लागते. आता आपल्याला 5 मिनटं असाच ठेवायचा आहे आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आता हे बघा, तुम्ही बघशाल, हे बघा किती छान झालेला आहे आपला शिरा. फक्त कमी गॅसवर ठेवायचा आपल्याला, बाकी काही नाही. वाफेवर इतकं छान आणि खूप लुसलुशीत होतं आणि खूप मऊ आणि इतकं छान लागतो ना, आपण बारीक रव्याचं जेव्हा करतो ना शिरा, ते कसं असं खाल्ल्याने असं सुटकपणा येत नाही जिभेला. हे जेव्हा तुम्ही करता ना इतकं छान असं सुटक सुटक लागतं खायलासुद्धा आणि खूप टेस्टसुद्धा, खायचीसुद्धा मजा वाढते. 5 मिनटं अजून आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे, कमी गॅसवर. आता मी गॅस बंद करणार आहे. आता हे बघू शकता तुम्ही किती छान वाफ आहे. आता हे बघा व्यवस्थित शिरा झालेला आहे आपला, काहीच नाही. हे बघा इतका सुटक सुटक शिरा झालेला आहे, काहीच नाही. फक्त आपल्याला जाड रवा वापरायचा आहे आणि बाकी काही नाही. आणि मस्त एकदम तुम्ही बघू शकता हे शिरा कसा बनवलेला आहे. आता मी कुठंतरी आहे का, आणि इतका मोकळा शिपट झालेला आहे की असं काहीच नाही, दाणेदार व्यवस्थित. हे बघा आता याला काहीच असं आहे का काही, इतका सुटक झालेला आहे शिरा. तर हे नक्की तुम्ही ट्राय करा, आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्रायबर नक्की करा, का की माझे आवडीचे डिश मी तुमच्यापर्यंतच दाखवायले आणि सगळ्यांना मला आवडतं की दाखवावं आणि सगळ्यांनी करावं म्हणून, बाकी काही नाही.